नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वात उत्कृष्ट योजना जी ठरली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना. आता या योजनेमध्ये भरपूर प्रॉब्लेम, ज्यांना पती नाही, ज्यांना पती नाही आणि ज्यांना वडील पण नाही, अशा लाडक्या बहिणीला के वाय सीची जी अडचण आहे ही वाढलेली आहे. अशा महिलांनी के वाय सी करायची तर कशी करायची, कारण त्यांना पतीही नाही आणि वडीलही नाही. याच्यावरती मी तुम्हाला दोन पर्याय सांगणार आहे, ते पर्याय मी नंतर सांगतो. अगोदर छोटीशी अपडेट घेऊया, कारण ज्या महिलेचे पती नाहीत अशा महिलांनाही निराधारचे पैसे मिळतात. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला नसेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन किंवा तुम्ही तुमच्या पंचायतमध्ये जाऊन जो काही फॉर्म आहे, जो निराधारचा फॉर्म आहे तो फॉर्म भरून तुम्हाला ते निराधारचे पैसे मिळतील. विनाकारण हे दीड हजारासाठी तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरता. जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंतच हे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, नंतर काही गॅरंटी नाही त्याची. आणि जे निराधारचे पैसे आहेत ते तुम्हाला कायमस्वरूपी हे असणार आहेत. ज्या महिलेचे पती नाही त्यांनी निराधारचे जो फॉर्म आहे तो भरून घ्या. आता ज्या आता जे महिला आहे अविवाहित अविवाहित महिला, आता अशा महिलेला काय वडील हयात नाहीत, आता अशा महिलेने काय करायचं के वाय सीसाठी? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ऑनलाईन पोर्टलवरती जर फॉर्म भरला असेल तर तिथे एक तुम्हाला तक्रारचा ऑप्शन आहे. हा पहिला पर्याय आहे अविवाहित महिलासाठी. तिथं तक्रार तुम्ही नोंदवायची, जे काय आहे ते सांगायचं की अशाला असं मला माझे वडील हयात नाहीत, आणि अशी एक मॅसेज एक तक्रार तुम्ही नोंदवून त्यांना पाठवून द्यायची ऑनलाईनला. मग त्यांनी अठ्ठेचाळीस घंट्यात किंवा चोवीस घंट्यामध्ये त्याच्यावरती पडताळणी करतील आणि जे काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला ऑनलाईनच सांगतील. के वाय सी करण्यासाठी भरपूर दिवस आहेत, घाई घाई करू नका, नाहीतर विनाकारण अपात्र हो जाल. कारण याची अपडेट आणखी आली नाही, म्हणजे सरकारने याच्यावरती काही सांगितलं नाही की ज्यांना वडील नाही, ज्यांना पती नाही, ज्यांना दोन्ही नाहीत, आता अशांनी काय करायचं, याची अपडेट सरकारने दिली नाही. मी माझा दोन पर्याय सांगतो, ते दोन पर्याय तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. एक तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करा, पोर्टलवरती जाऊन ऑनलाईन तक्रार करा. आणि ज्या महिलांनी नारी शक्ती दूत हे ॲपमधून फॉर्म भरला असेल तिथून तक्रार करा. आणि ज्या महिलांनी अंगणवाडीमध्ये जाऊन फॉर्म भरला असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकांना भेटून त्यावरती तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते त्यांना सांगा, त्यावरती त्यांनी काय सांगतात ते ऐका आणि तसं करा. आणि निराधार महिला जी आहेत त्यांना आता मानधन वाढलेलं आहे, अडीच हजार रुपये हे मानधन झालेलं आहे. तुम्ही विनाकारण लाडकी बहीणमध्ये के वाय सी करण्यापेक्षा तुम्ही इथून अपात्र झालं तर ठीक आहे, कारण तुम्हाला न निराधारची जी आहे रक्कम वाढलेली आहे, अडीच हजार रुपये ही रक्कम झालेली आहे, तर तुम्हाला महिन्याला अडीच हजार रुपये तिथून मिळू शकतात. जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंतच ही लाडकी बहीण आहे.
आता जे अ- अविवाहित महिला आहेत त्यांना वडीलही नाही, त्यांची एक प्रॉ मोठी प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही दोन दोन पर्याय आहेत, तर त्यांना दोन पर्याय आहेत. एकतर त्यांनी ऑनलाईन तक्रार करा किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकांना जाऊन भेट द्या, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर हे दोन पर्याय आहेत, तुम्ही हे दोन पर्याय करा. मी आशा करतो की हे दोन पर्याय तुमच्या नक्की उपयोगाला पडतील. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही आता यावरती काही जे काही अपडेट येईल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येईल.